गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात तुम्ही? I hope मजेत असाल. मी ज्योती आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर सकाळचे वाजले 7:30 आणि आपल्या व्हिडिओची केली मी सुरुवात. तर आता व्हिडिओची सुरुवात या आहोंचं शर्टाचं बटन लावण्यापासूनच केली मी. तर यांच्या शर्टाचं बटन तुटलं होतं आणि बटन बसवायचं होतं. तर मला कुठलीच बारीक सुई भेटत नव्हती टायमावरती. तर मी एवढी मोठी सुई घेतली आणि त्या सुईनेच बटन लावलं, कारण त्यांची कामावरती जाण्याची गडबड असते आणि खूप घाई करतात पाठीमागं. मग पटापट कुठल्या तरी सुईने म्हटलं बटन लावून देऊया. तर बटन वगैरे मी सगळे फिट पण करून देणार आहे. आणि नाश्ता वगैरे आमचा झालेला आहे, अर्धवट कामं झालीत आणि मला करायची आज घराची थोडीशी साफसफाई, म्हणजे गादीचं कवर वगैरे चेंज करायचे आणि घराची पण साफसफाई करायची. जसं की छोटे मोठे जाळे वगैरे लागतात घरात, शक्यतो जास्त जाळे मी घरात कधीच लागू देत नाही, लगेच चकाचक करते. आणि आता मुलांना शाळेला सुट्टे पण लागले, मग काही काम पण नसतं, तर म्हटलं चला आज घराची साफसफाईच करून घेऊया. तर मुलांची आंघोळ झाली आणि सगळं झालं आणि स्वयंपाक माझा राहिला आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे. तर ही आहे स्पंजची गादी. आमच्या गादी स्पंज आहे, याला कंप्लीट झाल्यात आता 5 वर्ष. तर शौर्याचा जेव्हा जन्म झाला तेव्हा ही गादी त्याच्या पप्पांनी आणली होती आणि ही गादी आणि पलंग त्यांनी आणला होता, कारण माझं शिजरनी डिलिव्हरी झाली होती, म्हणजे शिजर झालं होतं माझं शौर्याच्या वेळेस पण इशूच्या वेळेस पण. तर मला खाली झोपता येत नव्हतं म्हणून पलंग पण घेतला होता, कंपनीतनंच तिथनंच घेतला होता. तो लोखंडाचा पलंग होता, खूप जड होता. आणि इथं आम्ही तिसऱ्या मजल्यावरती रूम घेतला, कारण 6 वर्ष आम्ही एकाच कंपनीत राहिलो होतो. आणि मग अचानकच आम्हाला रूम रिकामी करावी लागली, म्हणजे इथं यावं लागलं दुसरीकडे, कारण आमच्या मालकांनीच कंपनी रिकामी केली. मग आम्ही तिथं राहू शकत नव्हतो दुसऱ्यांनी कंपनी घेतल्यावरती, त्यांना वॉचमॅनची गरज नव्हती. मग आम्हाला रूम बघावी लागली, तर रूम पण तिसऱ्या मजल्यावरती भेटली, म्हणून तो पलंग इकडे आणता येत नव्हता खूप जड असल्यामुळे. तर त्याला तिथंच आम्ही त्याला विकला, म्हणजे भंगारमध्ये विकला आम्ही त्याला, कारण खूप जड होता आणि वरती चढवू शकत नव्हते आम्ही त्याला, म्हणून तिथंच विकला. आणि आता ही गादी पण खूप खराब झाली आहे, कारण खूप जुनी झाली आहे. आणि गादीचा जो कापड होता त्याचा, म्हणजे अस्तर ते स्पंजचं, तो खूप खराब झाला होता, कुंजला होता. मग ते कापडच मी काढून टाकला आणि त्याला एक गादीचं कवर शिवलं, म्हणजे साडीचं कवर शिवलं आहे. तर ते कवर पण आता सारखं सारखं आतमधलं ते खूप खराब झालं आहे, त्याला पण चेंज करायचं आहे. पण त्याच्यासाठी मला साडी लागेल एक्स्ट्रा. तर ह्या ज्या साड्या आहेत ते मी आईच्या साड्या आहेत जुन्या माझ्या, ज्या मी यूज करते कवर वगैरे शिवायला, पडदा वगैरे शिवायला. कारण मी तर शक्यतो जास्त साड्या इकडे घालत नाही, तर माझ्या साड्या जास्त खराब होत नाही. गावाकडे गेल्यावरतीच त्या थोड्याफार घातल्या जातात, मग त्या साड्या तशाच असतात माझ्या, मग त्याच साड्या मी यूज करू शकत नाही. मग आईच्या साड्या असतात ज्या खराब झालेल्या, त्याचे मी गादीला कवर किंवा पडदे वगैरे शिवते. तर इथं इशू आले आणि इशू मला सांगत होते का शौर्यसारखा खाली उतर चढ करतोय आणि जिन्यावरती खेळतोय. तर मी गादीला कवर वगैरे घेतलं भरून आणि गादीला तिथंच घडी घालून ठेवली, कारण मला कचरा काढायचा होता घराचा, थोडंसं झटक झटक करायची होती. मग आता मी घेतला झाडू हातात आणि लागले कामाला परत माझ्या. तर इथं मला कचरा काढून साफसफाई करायची, म्हणजे थोडंसं झटकायचं आहे घराला.
तर खूप असं म्हणजे घाण काही जास्त झाले नव्हती घरात. तर अगोदर मी झाडून घेते, कारण शौर्य आणि इशू बाहेर खेळत असली का मला कामं व्यवस्थित करता येतात, कारण घरात असल्यावर सारखे इकडून तिकडे इकडून तिकडे करत असतात ते, मग त्याच्यामुळे मला काही जमत नाही करायला. तर दोघं पण बाहेर खेळत होते, तर अगोदर करून घेतलं आणि कपडे धुवायचे, स्वयंपाक करायचा आहे अजून माझा, तर ते कामं मी नंतर करणार आहे, कारण घराला झटकून घेतलं का मग मुलं घरामध्ये आरामात बसू शकतात. तर घर झाडल्यानंतर पुसून पण घेणार आहे लगेच आणि मग करणार आहे स्वयंपाक. तर इथं माझ्या शौर्याने पण छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे शौर्य म्हणतो मी पण ब्लॉगिंग करणार मम्मी, मी पण ब्लॉग बनवत जाईल. तर त्यांनी स्टार्टिंग करण्याचा प्रयत्न केला, तर मी इथं टेबलाखालून पण कचरा काढते सगळा. खूप टेबलाखाली पण घाण झाली होती, तर सगळी मी झटकून वगैरे घेतली, कारण मी जे कागद वगैरे ठेवले सांभाळून, मला शो वॉलपीस बनवायचे होते शोचे जे भिंतीवरती लावण्यासाठी, तर ते मी सांभाळून ठेवले. तर ते बनवण्याचा मुहूर्त काही निघत नाही आहे माझा अजून, कारण कामं काय ना काय असतात एक्स्ट्राचे, मग ते काही बनवायला भेटत नाही. तर शौर्याचा व्हिडिओ पण मी व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे, तर तुम्ही बघा शौर्य कसा ब्लॉगिंग करतो ते. आणि तुम्हाला जर त्याचा व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून नक्कीच सांगा, म्हणजे मी शौर्याला पण चॅनल उघडून देऊ शकते ब्लॉगिंगसाठी. तर मी ॲड केलेला आहे. तर मी आता तुम्हाला बाहेर दाखवते किती ऊन पडलं आहे आमच्याकडे. तर आता बघा वाजलेत 8:30, 8:30 वाजेपर्यंतच एवढं ऊन झालं आहे आणि वरचे टाकी भरले, त्याच्यामुळे पाणी पडते.
आणू.
आणि इथे इशून शौर्य त्या पाण्यालाच बघत होते, कारण आमच्याकडे उडतंय. तर शौर्याचा व्हिडिओ बघून घ्या तुम्ही अगोदर.
हॅलो फ्रेंड्स, आज माझी मम्मी जेवण बनवणार, तर आज मी तुम्हाला दाखवेन पुरा व्हिडिओ. तर चला भेटा.
तर असा होता माझा शौर्याचा व्हिडिओ आणि आता मी लागले स्वयंपाकाला.
तर स्वयंपाक चालू आहे माझा आता. अजून भरपूर कामं राहिली, थोडीशी सफाई केली घरात, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला आज. आणि भेंडीची भाजी टाकली, भेंडी टाकली एक साईडला आणि पीठ मळून ठेवलं चपात्या बनवायला. आणि मधातच इशूचं काम आलं, पिशवीचा बंद तुटला होता, बंद शिवायचा पिशवीचा. अजून कपडे भरपूर आहे धुवायला बाथरूममध्ये. त्याच्यानंतर बाकी दुपारच्या टायमामध्ये मला आता थोडं जेवण वगैरे झालं का मेथीची भाजी तोडायची. तर मेथीची भाजीची 15 रुपयाला गड्डी आहे आणि मला मेथीची भाजी खूप आवडते, फेवरेट भाजी आहे माझी, म्हणून शक्यतो जास्त करून मी हिरवा भाजीपालाच बनवते उन्हाळ्यामध्ये, कडधान्य कमी करून. आणि हिरवा भाजीपाला उन्हाळ्यामध्ये कमी भेटतो, तुम्हाला पण माहिती आहे, खायला खूप आवडतो. तर झाले आता
मम्मी, दरवाजा लाव, अंदर पाणी येतंय.
इशूची पिशवी शिवून झाली आहे आणि मी आता करते कामाला, स्वयंपाकाला सुरुवात.
तर आता कंप्लीट 10:30 वाजलेले आहेत आणि ऊन बघा किती तापलं आहे आमच्याकडे, भरपूर ऊन आहे. तर आमचं जेवण पण झालं आहे आणि सगळी कामं आवरून झालीत माझी आणि फुलं पण आता थोडी थोडी सुकली उन्हामुळे, हवा लागते गरम म्हणून. तर शौर्याने पण छोटासा ब्लॉग बनवला होता, तर मी व्हिडिओमध्ये ॲड केलेला आहे. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.